आणि मागून तुमचा सगळ्याचा आवाज आला पाहिजे बरं का. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. बोला. विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा. हो, तुमच्या गावातले लेकरं एवढे इमानदार आहे, समोरचे सगळे लेकरं आवाज काढून राहिले, मागच्या काही उपास येतं का काय माहित नाही. लक्षात घ्या, जोपर्यंत याच्यात राम आहे तोपर्यंत विठ्ठल माझा माझा म्हणता येते. एकदा आपल्यातला राम गेला का मग मागचे म्हणते राम नाम. रघुपती राघव राजा राम देवा गंगाधर रघुपती राघव राजा राम देवा गंगाधर देवा. बोलो पंढरीनाथ महाराज की, बोलो गुलापुरी महाराज की, बोलो पिंगळाई माता की. कारण आपल्या गावाचा इतिहास आहे, इतिहास. या गावाचं नाव नेर पिंगळाई काहून पडलं? कारण तुमच्या गावात एक मंदिर आहे म्हणते गावाच्या बाहेर आहे का? कोण्या देवीचं आहे? पिंगळा देवीचं. म्हणून आपण सगळेजण भाग्यवान आहोत. नाही तर बऱ्याच गावात सगळं मिळल पण हा आनंद मिळत नाही. आणि या जगात सगळ्या कामाच्या फॅक्टऱ्या लागल्या पण आनंदाची फॅक्टरी अजून लागली नाही. म्हणून आपण सगळे गावकरी मंडळी भाग्यवान आहोत की आज आपल्याला हा आनंद मिळत आहे. हा आनंद स्वर्गातही नाही. म्हणून बोलता बोलता साडेबारा वाजले. किती वाजले? तरी तुम्ही बंद करा म्हणून नाही राहिले. करू का बंद? म्हणजे का उद्या महाराजाची तेरवी करता का? लक्षात घ्या, उद्या सकाळी आमचं नागपूर जिल्ह्यामध्ये लिहिगाव नावाचं गाव आहे, तिथं आमचं काल्याचं कीर्तन आहे. आता कार्यक्रम झाला का लगेच तिकडे निघायचंय, सकाळी काल्याच्या कीर्तनाला जायचं आहे, म्हणून जास्त वेळ घेणार नाही. पण तुमच्या गावात एक वस्तू मी आज देणार आहे. सगळ्यांनी उठू नका कोणी, दोन मिनिट हा. सगळ्यांना एक वस्तू.